मित्रांनो, आपल्या देशाला लागलेला रोग म्हणजे निवडणुका. आपल्या देशातल्या राज्यकर्त्यांना या निवडणुकीमधून फुरसतच भेटत नाही आणि आपले लोकांचंसुद्धा म्हणजे आपल्या देशातल्या जवळपास ऐंशी टक्के लोकांचंसुद्धा सबंध लक्ष जे असतं ह्या निवडणुकीकडं असतं. म्हणजे तुम्ही बघा ना, लोकसभा निवडणुकीच्या आधी मित्रांनो मध्य प्रदेशची निवडणूक झाली, राजस्थानची झाली, छत्तीसगडची झाली, त्यानंतर लोकसभा निवडणूक झाली, तिथून फुरसत भेटते ना भेटते तेच हरियाणामध्ये निवडणूक झाली, जम्मू काश्मीरमध्ये निवडणूक झाली, बरोबर. त्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये निवडणूक लागली, झारखंडमध्ये निवडणूक लागली आणि आता हे महाराष्ट्र, झारखंड आणि दिल्ली हे श शांत होतं नाही तेच आता चर्चा चालू आहे bihar, आसाम आणि गुजरातमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीची. म्हणजे या पुढाऱ्यांना निवडणुका सोडून दुसरा उद्योग राहिलेला नाही आहे आता. आता bihar मध्ये आहे विधानसभेच्या निवडणुका. आता bihar मध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं सर्व पॉलिटिकल पार्ट्या लागल्यात कामाला. आता जर तुम्ही bihar चं जर राजकारण बघितलं तर bihar चं politics राहिलं आहे ओ बी सी डॉमिनेटिंग, ठीक आहे. bihar चं राजकारण हे पी डी एचं politics राहिले, म्हणजे जे पिछडा, वंचित, दलित, ओ बी सी हे जे सगळं कास्ट कॉम्बिनेशन जे bihar मध्ये चालतं त्याचा प्रभाव या bihar च्या राजकारणावरती आहे आणि त्याच्याचमुळं bihar आज देशातलं सर्वात मागास राज्य आहे ह्या जातीच्या राजकारणामुळं. आता ह्या bihar च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने आपली एक वेगळी तयारी चालू केली. bihar चे प्रभारी विनोद तावडे यांना नेमण्या नेमल्यापासून ज्या पद्धतीने त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीने nitesh Kumar यांना आपल्याकडे घेतलं, त्यानंतर दोन मुख्यमंत्री केले, त्यामध्ये एक ओबीसी समुदायातून केला आणि एक जनरल कॅटेगरी म्हणजे भूमिहार समाजामधून, जो भूमिहार समाज bihar मध्ये मोठ्या प्रमाणात जो डॉमिनेटिंग आहे, म्हणजे भारतीय जनता पार्टीचे मोठे मोठे नेते या भूमिहार सम समाजामधून येतात. त्यामध्ये गिरिराज सिंग जे केंद्रीय ग्रामविकास मंत्री आहेत आणि सध्या bihar चे उपमुख्यमंत्री विजय सिन्हा यांच्यासारखे मातब्बर नेते ज्या समाजातून येतात, त्याचा एक उपमुख्यमंत्री या भारतीय जनता पार्टीने केला nitesh Kumar यांच्या नेतृत्वाखाली. आता bihar मध्ये यावेळेस परिस्थिती अशी आहे की nitesh Kumar यांना पूर्णपणे साईडलाईन करण्याचा प्लॅन हा भाजपाचा आहे. आता तुम्ही म्हणाल हे कसं, तर मित्रांनो nitesh Kumar भाजपाबरोबर का होते, कारण भाजपाला nitesh Kumar यांची गरज आहे. nitesh Kumar हे आहेत ओबीसी समाजामधून, कुशवा म्हणून एक समाज आहे bihar मध्ये, त्या समाजामधून nitesh Kumar येतात आणि त्यांचं जर त्या समाजाचं bihar चं जर टक्केवारी जर बघितली तुम्ही मतदानाची तर जवळपास अकरा पर्सेंटच्या आसपास. म्हणजे bihar मध्ये काही मोजक्या ओबीसी डॉमिनेटिंग कास्ट आहे, त्यामध्ये यादव बावीस टक्के आणि त्यानंतर कुशवा अकरा टक्के, त्यानंतर भूमिहार असतील, रजपूत असतील, ठाकूर असतील, अशा कास्ट bihar मध्ये आहेत. पण ओबीसी मतांचा मोठा प्रभाव या bihar च्या politics वरती राहिला आहे आणि दुर्दैवाने भारतीय जनता पार्टीकडे bihar मध्ये ओबीसी मोठा नेता bihar मध्ये नाही आहे. भाजप प्रयत्न करते bihar मध्ये ओबीसी नेता तयार करायची, रामकृपाल यादव असतील, त्यानंतर त्यांचे जे आता सध्या केंद्रीय राज्यमंत्री आहेत, है ना, असे ओबीसी नेतृत्व भारतीय जनता पार्टी तयार करायचा जरी प्रयत्न करत असली तरी भाजपाला यश मिळालं नाही आहे. पण भारतीय जनता पार्टीने यावेळेस मात्र फुंकून फुंकून, म्हणजे म्हणतो ना आपण दुधाने तोंड भाजलं तर माणूस ताक पण फुकून पितो, तसं भाजप nitesh Kumar यांच्याबरोबर अलायन्स केल्यापासून फुकून फुकून ताक पिते. त्यासाठी nitesh Kumar यांना nitesh Kumar यांना पर्याय म्हणून म्हणजे ओबीसी नेतृत्व उभं करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी बऱ्याच दिवसापासून करते. यासाठी त्यांनी भाजपने Samrat choudhary, जे nitesh Kumar ज्या समुदायामधून येतात त्याच समुदायामधून Samrat choudhary येतात, त्यांना उपमुख्यमंत्री केले. आणि यामध्ये वैशिष्ट्य असं की जे Samrat choudhary आहेत हे मूळतः जनता दल युनायटेडचे विचाराचे आहेत, आणि त्यांचे वडील जे डी यूमध्ये होते, ते सुद्धा जे डी यूमध्ये होते. ते अलीकडे भाजपवासी झालेत आणि त्यांना भारतीय जनता पार्टीने प्रदेशाध्यक्ष केलंय, उपमुख्यमंत्री केले, म्हणजे महत्त्वाच्या जबाबदाऱ्या भाजपने त्यांना bihar मध्ये दिल्या. भारतीय जनता पार्टीमध्ये असं होत नाही. म्हणजे तुम्ही भाजपचे मोजके लोक जर तुम्ही सोडले, त्यामध्ये मग हेमंत बिस्व शर्मा असेल आसामचे मुख्यमंत्री, त्यानंतर जे सोनेवाल होते हेमंत बिस्व शर्मांच्या आधी ते असतील, किंवा तुम्ही जर पंजाबमध्ये बघितलं तर पंजाबमध्ये आता त्यांनी कॅप्टन अमरिंदर सिंग यांना घेतले, तर पंजाबमध्ये भाजपाचा एवढा बेस नाही आहे आणि तो लवकर भाजपाचा बेस पं पंजाबमध्ये तयार पण नाही होणार, कारण पंजाबचं जे अकाल politics आहे, जे गुरुद्वारांच्या आजूबाजूला जे politics फिरतं तिथं भारतीय जनता पार्टी फिट बसत नाही, त्यामुळं भाजपाला पंजाबमध्ये स्कोप नाही आहे. पण bihar मध्ये तसं नाही. bihar मध्ये भाजपाला nitesh Kumar यांचा पर्याय म्हणून ओबीसी नेतृत्वाची गरज आहे आणि त्यांनी बाहेरून घेऊन बाहेरून घेऊन या Samrat choudhary यांना मोठं करण्याचं किंवा nitesh Kumar यांच्यासमोर पर्याय उभा करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीने केला. आणि हे nitesh Kumar यांना सुद्धा माहिती nitesh Kumar यांना सुद्धा माहिती आहे. आणि भारतीय जनता पार्टीचा प्लस पॉईंट असा आहे की यावेळेस भाजपाबरोबर भाजपकडे एक ओबीसी नेता आहे, त्यानंतर भाजपकडं जो bihar मधला पासवान समाज आहे, हा पासवान समाज बऱ्यापैकी रामविलास पासवान असतील किंवा चिराग पासवान असतील यांच्या रूपानं भारतीय जनता पार्टीकडं जोडलेला आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीने ह्यावेळेस bihar मध्ये फुल प्लॅन केला आहे की सत्तेवरती यायचं तर वन मॅन शो यायचं, आणि जरी गरज पडली तरी जो jitanram Manji यांची पार्टी असेल, हिंदुस्तान आवामी मोर्चा, त्यानंतर मित्रांनो चिराग पासवान यांची एल जी पी, रामविलास ही जी पॉलिटिकल पार्टी असेल, तर या छोट्या छोट्या पक्षांना घेऊन आपण bihar च्या सत्तेवरती बसायचं आणि जनता दल युनायटेडला म्हणजे nitesh Kumar यांच्या पार्टीला बाजूला ठेवायचं, किंवा जसं महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जशी त्यांना निवडणुकीच्या आधी मोठा भाऊ, निवडणूक झाल्याच्यानंतर बारका भाऊ अशी सिस्टीम होती, ती सिस्टीम भारतीय जनता पार्टीला bihar मध्ये करायची.
आज bihar मध्ये मित्रांनो आजची जर परिस्थिती जर बघितली तर भारतीय जनता पार्टीसमोर किंवा nitesh Kumar यांच्यासमोर तेजस्वी यादव, जे Lalu Prasad Yadav यांचे धाकटे चिरंजीव आहेत, bihar चे उपमुख्यमंत्री होते, त्यांनी कडवं आव्हान या nitesh Kumar आणि भाजपसमोर सुद्धा उभं केलं. आणि त्यामुळं सध्या तरी भागलपूरमध्ये जरी narendra modi आणि nitesh Kumar एकत्र असले किंवा मागच्या काही दिवसात जर बघितलं तुम्ही, दोन महिन्यापासून nitesh Kumar हे दिल्लीला आले आणि ते प्रधानमंत्र्यांना भेटले नाही किंवा भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष Amit Shah यांना भेटलेले नाही आहेत. याआधी असं होत नव्हतं, पण आपण म्हणतो ना निवडणुकीचे वारं जसं जसं आले तसं तसं या nitesh Kumar यांनी सुद्धा आपली सावध भूमिका या निवडणुकीमध्ये घेतलेली. त्यामुळं भाजपने जो नियोजन केलेलं आहे हां की nitesh Kumar यांना बाजूला सारायचं, हे nitesh Kumar यांना सुद्धा माहिती. आणि nitesh Kumar हे म्हणजे म्हणतो ना आपण तेल लावलेला पैलवान आहे. nitesh Kumar कोणाच्या हाताला लागत नाही. म्हणजे nitesh Kumar कधी कोणाबरोबर अलायन्स करतील, कधी कोणाबरोबर त्यांचा काडीमोड होईल आणि कधी कोणाबरोबर सत्ता स्थापन करतील. पण ह्यावेळेस भारतीय जनता पार्टीला जो nitesh Kumar यांचा जो प्रेशर politics असतं की काही झालं, कोणी सत्तेमध्ये असलं तरी मुख्यमंत्री मात्र nitesh Kumar होता, हा इतिहास राहिला आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की दोन हजार पाचपासून nitesh Kumar यांनी Lalu Prasad Yadav यांना सत्तेवरती येऊन दिलं नाही, सिंगल मेजॉरिटी. जरी तेजस्वी यादव जरी उपमुख्यमंत्री झाले आहे ना, जरी लालूची पार्टी चार साडेचार वर्ष मध्यंतरी सत्तेवरती होती, पण ती nitesh Kumar यांच्याबरोबरच होती. bihar च्या राजकारणामध्ये nitesh Kumar यांना पर्याय नव्हता आत्तापर्यंत. पण भारतीय जनता पार्टीनी की उत्तर भारतामध्ये भाजपची एक इमेज आहे शेठजी आणि भटजीची पार्टी, लोक म्हणतात की भाजप हे ब्राह्मण बाणियाची पार्टी. ती इमेज भारतीय जनता पार्टीनी पुसण्याचा प्रयत्न गेल्या काही वर्षामध्ये केलेला आहे आणि त्याचा फायदा त्यांना यू पीमध्ये सुद्धा झाला आहे की ज्या यू पीमध्ये सुद्धा असंच एक समाजवादाचं राजकारण किंवा हे पी डी एचं राजकारण यू पीमध्ये त्याचा प्रभाव होता. मुलायम सिंग यादव किंवा मायावती असतील, काशीराम असतील, यांचा चौधरी चरण सिंग असतील, त्यानंतरचे आता तुमचे जे सोवेलदेव समाज पार्टी आहे तिचे नेते असतील, या सर्व लोकांचा जो प्रभाव त्या राजकारणावरती होता तो राजकारणाचा प्रभाव भारतीय जनता पार्टीने उत्तर प्रदेशमध्ये अत्यंत चाणाक्षपणे हिंदुत्वाची कास घेऊन तो प्रभाव त्यांनी मोडीत काढला आहे. पण bihar मध्ये तसं नाही आहे. bihar मध्ये चालतो जातीचा फॅक्टर. bihar मध्ये त्याच्याच जातीच्या माणसाने त्याचं डोकं जरी फोडलं तरीसुद्धा तो जो मतदार आहे बिहारमध्ये तो जात बघूनच मतदान करतो. आणि हेच भारतीय जनता पार्टीकडे बिहारमध्ये नव्हतं, पण आता परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे आणि भाजपला Bihar विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून Bihar विधानसभेची निवडणूक अत्यंत काटेची होणार आहे, कारण बिहारमध्ये कम्युनिस्ट पार्टीचा सुद्धा प्रभाव आहे. कम्युनिस्ट पार्टी, काँग्रेस पार्टी आणि आर जे डी राष्ट्रीय जनता दल ह्या तीन पार्ट्या एकत्र जर लढल्या तर nitesh Kumar आणि भारतीय जनता पार्टीला जड जाणार. भाजप बिहारमध्ये जोरदार ताकद लावणार, ऐन केन प्रकारे प्रयत्न करणार आणि जास्तीत जास्त जागा आपल्या कशा निवडून येतील याचं नियोजन भाजप बिहारमध्ये बघणार. आणि भाजपने एट्टी प्लस ऐंशी प्लस जर जागा भाजपच्या बिहारमध्ये जर निवडून आल्या तर nitesh Kumar हे परत बिहारचे मुख्यमंत्री होणार नाही. जसं महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेब धाकटे बंधू झालते, तसे बिहारमध्ये सुद्धा nitesh Kumar साहेब हे धाकटे बंधू होणार. आता काही लोक म्हणतील की nitesh Kumar यांचे खासदार आहेत, हं. केंद्र सरकारला त्यांचा पाठिंबा आहे. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, हे भाजपाला पण माहिती आहे आणि nitesh Kumar यांना सुद्धा माहिती आहे. म्हणजे nitesh Kumar यांचा जरी प्रयत्न असतो लल्लन सिंग यांच्या माध्यमातून की भाजपावरती प्रेशर आणायचा, जरी त्यांचा जरी प्रयत्न जरी असतो तरी भारतीय जनता पार्टीकडं nitesh Kumar यांची दुपटी रथ. या दोन पॉलिटिकल पार्ट्यांना एकामेकाशिवाय हे सर्वाइव्हच करू शकत नाही, कारण nitesh Kumar हे जवळपास वीस वर्ष बिहारच्या सत्तेवरती आहेत आणि त्यांना माहिती आहे की आपलं जर पुढचं राजकारण जर आपल्याला निभवायचं किंवा जर आपल्या पोराला, त्यांचा जो मुलगा आहे तो सध्या राजकारणात नाही आहे, पण जर पोरासाठी जर राजकीय जमीन तयार करायची असेल त्याच्यासाठी आपल्याला भारतीय जनता पार्टीसारख्या ज्याची केंद्रामध्ये सत्ता आहे आणि एक बलाढ्य संघटन आणि कॅडर असणाऱ्या पक्षाची गरज आहे, हे nitesh Kumar यांना सुद्धा माहिती. त्यामुळे काही लोक म्हणतील की nitesh Kumar यांना हटवल्यानंतर nitesh Kumar पलटी मारतील, तर तसं होणार नाही. आणि त्यामुळं ह्यावेळची जी बिहारची निवडणूक आहे ही निवडणूक रंजक होणार आहे. आणि ही निवडणूक फक्त R J D, J D U, Congress, B J P अशी न होता ही अलायन्समध्ये पण निवडणूक होणार आहे. काँग्रेसच्या जागा कमी करण्याचा प्रयत्न आर जे डी करणार, आर जे डीच्या जागा खेचायचा प्रयत्न हे कम्युनिस्ट पार्टी करणार. आणि इकडं पण तीच ठेऱ्या, इकडं पण चिराग पासवान जे डी यूला च्या जागा कमी करण्याचा प्रयत्न करणार, Bharatiya Janata party J D U कशी डॉमिनेट करणार नाही याची पूर्णपणे खात्री ही भाजप ही बिहारमध्ये घेणार आहे. आणि आपल्याला काय छंद आहे निवडणुकीचा, हा ही झाली का ती, ती झाली का ती, बिहारची झाली आली गुजरातची निवडणूक, गुजरातची झाली का आली तमिळनाडूची निवडणूक, आहे ना, आणि तमिळनाडूची झाल्याच्या नंतर आली परत केरळची निवडणूक, आणि केरळची झाली तर नंतर आली लोकसभेची निवडणूक.
तुम्हाला संडास नाही, तुम्हाला रोड नाही, तुम्हाला काय नाही, तुम्ही नुसते फुफाट्यात, तुम्ही फक्त टी व्हीवरती निवडणुकीच्या बातम्या बघायच्या. त्यामुळं मित्रांनो, वन नेशन वन इलेक्शनचा जो विषय चालला आहे हे खूप गरजेचं आहे. यामुळं आपल्या देशाची पैसे, त्याचबरोबर आपली जी जो वेळ वाया जातो यंत्रणेचा, म्हणजे तुम्ही बघितलं असेल की इलेक्शनमुळं मास्तर लोक महिना महिनाभर ड्युटी राहते मास्तर लोकांना. मास्तर जर इलेक्शनच्या ड्युटीला गेल्या तर पोरांना शिकवायचं कुणी? पोरं फक्त शाळेत जातात, भात खाऊन परत घरी येतात, अभ्यासाच्या नावाने खेळ खंडोबा. त्यामुळं मित्रांनो, आपल्याला फक्त छंद आहे पुढाऱ्यांना निवडणुका निवडणुका खेळायचा आणि आता सामान्य माणसाला सुद्धा या निवडणुकीवरती चर्चा करायचा आणि या निवडणुका म्हणजे निवडणुकीचं दिवसभर बातम्या बघायचा, सामान्य माणसाला सुद्धा ती सवय लागलेली. त्यामुळं आपल्या देशाच्या भल्यासाठी, आपल्या अर्थव्यवस्थेच्या भल्यासाठी ही वन नेशन वन इलेक्शन अत्यंत गरजेचं आहे. आणि राहिला विषय bihar निवडणुकीचा, बिहारमध्ये जी निवडणूक होणार आहे ही अत्यंत रंजक होणार आणि बिहारच्या निवडणुकीमध्ये आता तरी एन डी एला म्हणजे जे डी यूला आणि भारतीय जनता पार्टीचं पारडं आता तरी सध्या जड दिसते. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.